आणि त्यांच्याच भाषणाचा संदर्भ घेऊन मी या ठिकाणी त्यांना म्हणलो की सामाजिक भान नसलेलं वक्तृत्व. तालुक्याचे युवा नेते काय म्हणतात की आम्हाला पावसानं या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ. मला या सावळेश्वरच्या सभेमधून त्यांना या ठिकाणी प्रश्न जग मेलं पाहिजे आणि मी जिवंत राहिलं पाहिजे, अशा प्रकारच्या वृत्तीला आपण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. समिती आणि जिल्हा परिषदला मत मागायला तुम्ही आलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारला गेला. त्या गावाची यादी टाका, कधीही त्यांनी कुठल्या या ठिकाणी शेतकऱ्याला भेटायला गेले नाही. आणि ती दानत कुणाकडे आहे तर राजाभाऊ खरे यांच्याकडे आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेला. जर नवीन माळ असती तर फटफट फटफट फट उठली असती, पण ही 6 वर्षापूर्वीची माळ आता त्यांनी लावणार आहेत. उमेश दादाला जिल्हा अध्यक्ष केलं, लगेच आता भाजपमध्ये चाललेले आहेत म्हणून. आणि त्यांच्याच भाषणाचा संदर्भ घेऊन मी या ठिकाणी त्यांना म्हणलो की सामाजिक भान नसलेलं वक्तृत्व खऱ्या अर्थानं त्यांनी केलेलं आहे, त्यांना समाजाचं भान नाही. या ठिकाणी अशा प्रकारचा पाऊस पडला, पाऊस पडल्यामुळं कधी नव्हे ते 75 वर्षामधला पूर आपल्या मोहोळ तालुक्यामधल्या 23 गावामध्ये घराघरात पाणी शिरलं. 58 गाव या ठिकाणी पावसाच्या पाण्यानं खऱ्या अर्थानं ते शेत पिकं त्यांची त्या ठिकाणी वाहून गेली. आणि अशा प्रकारची परिस्थिती असताना या तालुक्याचे युवा नेते काय म्हणतात की आम्हाला पावसानं या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ दिली आहे. मला या सावळेश्वरच्या सभेमधून त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे. ज्या वेळेला पुराची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला आमचा उघड्यावर संसार आला, आमचा घरामधला संसार रस्त्यावर आला आणि त्यावेळेला तुमच्या कारखान्याला ऊस जादा येतोय म्हणून आम्हाला पावसानं साथ दिली म्हणणं हे कितपर्यंत योग्य आहे? आमची जनावरं वाहून गेली, आमच्या मोटरी वाहून गेल्या, आमचं शेत खंडून गेलं. या ठिकाणी कधी नव्हे ते भरून येणार नुकसान आमचं या तालुक्यामधल्या शेतकऱ्याचं झालं. आणि या तालुक्यामध्ये काय म्हणतात तर आम्हाला पावसानं चांगल्या प्रकारची साथ दिली. म्हणून मी त्यांना आज देखील म्हणतो, तुम्हाला सामाजिक भान नाही, फक्त तुमचं स्वार्थी या ठिकाणी राजकारण आहे. माझ्या कारखान्याला ऊस गेला पाहिजे, माझ्या कारखान्याचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं 6 लाखाचा 8 लाखावर गेला पाहिजे, 10 लाखावर गेला पाहिजे. शेतकऱ्याचं किती नुकसान व्हायचं तेवढं होऊ दे, शेतकऱ्याला किती त्रास व्हायचा तेवढा होऊ दे, फक्त जग मेलं पाहिजे आणि मी जिवंत राहिलं पाहिजे. अशा प्रकारच्या वृत्तीला आपण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडून खऱ्या अर्थानं करतो.
30 वर्षामध्ये तुमच्या ताब्यामध्ये पंचायत समिती, तुमच्या ताब्यामध्ये जिल्हा परिषद, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या ताब्यामध्ये राज्यातलं सरकार, तुमच्या ताब्यामध्ये केंद्रातलं सरकार असताना या तालुक्याचं का परिवर्तन तुम्ही करू शकला नाही? याचं उत्तर खऱ्या अर्थानं तुम्ही पहिल्यांदा दिलं पाहिजे आणि नंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला मत मागायला तुम्ही आलं पाहिजे, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारतो. भेटायला गेला त्या गावाची यादी टाका, कधीही त्यांनी कुठल्या या ठिकाणी शेतकऱ्याला भेटायला गेले नाही, कुठल्याही पूर परिस्थितीला मदत केली नाही. तुमच्याकडे लाखो रुपयाची, कोटी रुपयाची संपत्ती आहे, पण तुमच्याकडे सर्वसामान्य शेतकऱ्याला मदत करण्याची दानत नाही. आणि ती दानत कुणाकडे आहे तर राजाभाऊ खरे यांच्याकडे आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेला आहे. या ठिकाणी जर नवीन माळ असती तर फटफट फटफट फट उठली असती, पण ही 6 वर्षापूर्वीची माळ आता त्यांनी लावणार आहेत. आणि त्यामुळं मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही. सगळ्या भुसनाळ फटाकडे निघणार आहेत आणि आपलाच आउटगोळा येणाऱ्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, नगरपालिकेला उडणार आहे आणि ते डबल आउटगोळा असणार आहे. खाली एक आवाज आणि वर एक आवाज असणार आहे. त्यामुळे फक्त तुम्ही सगळ्यांनी राजाभाऊ खरे, उमेशदादा पाटील असतील, सर्वांच्या पाठीशी आपली शक्ती उभा करा, अशा प्रकारची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुमच्याकडून करतो. राजाभाऊ या ठिकाणी सांगितलं जातं उमेशदादा की राज्यमंत्री आमच्या मोहोळ मधल्यांना तर ज्यांनी त्यांचं मांडलिक तत्व स्वीकारलंय त्यांना समजतच नाही राज्यमंत्री कशाला म्हणायचं आणि राज्यमंत्रीचा दर्जा कशाला म्हणायचा. जवळजवळ 275 महामंडळ आहेत. 275 महामंडळामध्ये काही कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा त्या महामंडळाला आहे, काही राज्यमंत्र्याचा दर्जा त्या महामंडळाला आहे. पण आमच्या मोहोळ शहरातल्या काही लोकांना असं वाटायला लागले की राज्यमंत्र्याचा दर्जा म्हणजे राज्यमंत्री झाले, राज्यमंत्री झाले, अशा प्रकारचा आव आणून खऱ्या अर्थानं या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला फसवण्याचं काम करत आहेत. मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, राज्यमंत्र्याचा फक्त दर्जा आहे, राज्यमंत्र्याचा अधिकार नाही. ज्या वेळेला आम्ही लहानपणी आमच्या गावामध्ये फिरत होतो, ज्या वेळेला आम्ही गल्लीमध्ये बसायचो, त्यावेळेला एखादा होमगार्ड यायचा आणि होम अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे. गेल्या 30-35 वर्षामध्ये त्यांचा कितवा पक्ष आहे, पक्ष बदलण्याचा अधिकार त्यांना आहे, पण ते सातत्यानं सांगायचे आम्ही पवार साहेबाचे एकनिष्ठ आहे, पवार साहेबाचे एकनिष्ठ आहे. ज्या वेळेला पवार साहेबाची आणि अजितदादाची या ठिकाणी फाळणी झाली त्यावेळेला लगेच पवार साहेबाला सोडून अजितदादाकडे गेले.
तिथं सांगा लागले अजितदादाचे आम्ही एकनिष्ठ आहे, अजितदादाचे आम्ही एकनिष्ठ आहे. ज्या वेळेला या ठिकाणी उमेश दादाला जिल्हा अध्यक्ष केलं, लगेच आता भाजपमध्ये चाललेले आहेत. म्हणून तुम्ही या ठिकाणी स्वार्थी लोकांना ओळखलं पाहिजे आणि राजाभाऊ खरे यांच्या पाठीशी आपली ताकद उभा केली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो व इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऋणी आहे आदरणीय चेअरमन.